नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गौराई विशेष पुरणपोळी आणि त्यासोबतच झणझणीत अशी गावरान पद्धतीची कटाची आमटी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी अर्धा किलो चणा डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये पाणी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ती डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मी आता ही डाळ पाण्यामध्ये टाकून घेत आहे. त्यामध्येच आता मी एक छोटा चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. हळदी पावडरमुळे पुरणपोळीला कलर हा छान येतो, म्हणून छोटा चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचे झाकण लावून आपल्याला ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुरणपोळी बनवण्यासाठी जी कणिक लागते त्यासाठी मी या ठिकाणी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. तुम्हाला जर यामध्ये मैदा वापरायचा असेल तर तुम्ही मैदाही वापरू शकता. मी फक्त गव्हाचेच पीठ घेतलेले आहे. आता त्याही पिठामध्ये आपल्याला पाव चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर पिठामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्या पिठाचा छान असा घट्टसर गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. जास्तही पातळ असं हे पीठ मळून घ्यायचं नाही. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे पहा, अशा पद्धतीने आता आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. आता मी या ठिकाणी एक छोटं स्टीलचं टोपलं घेतलेलं आहे. आता आपल्याला मळून घेतलेलं पीठ त्या टोपल्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि पीठ हे फक्त असंच ठेवायचं नाही, तर त्यामध्ये मी 2 ग्लास रूम टेम्परेचरचं पाणी टाकून घेणार आहे. असं पीठ भिजवल्यामुळे पोळी एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार होते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करा. पाणी टाकून आपल्याला यावरती झाकण ठेवून हे पीठ 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जास्तही वेळ नाही, मोजून 20 मिनिटच हे पीठ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता आपली पुरणासाठी लागणारी डाळ ही एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता आपल्याला आमटी बनवण्यासाठी मी डाळीवरचं पूर्ण पाणी काढून घेणार आहे. तर मी या ठिकाणी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्या खाली पातेलं ठेवून ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यातलीच थोडीशी डाळ मी आमटीसाठी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि या डाळीला चटका देऊन घ्यायचा आहे. आता त्या डाळीमध्ये मी या ठिकाणी साखर टाकून घेणार आहे. तुम्हाला जर गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गूळही वापरू शकता, पण मी या ठिकाणी साखरच वापरलेली आहे. साखर टाकल्याच्या नंतर आपल्याला हे चम्मचच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर डाळीला व्यवस्थित अशी कोट झाली पाहिजे. दोन्ही साहित्य एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे मिक्स झाल्याच्या नंतर हे मिश्रण आपलं पातळ असं तयार होतं. आता हे पूर्णपणे घट्टसर होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवून हलवून हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिश्रण कोरडं झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा बडीशेप आणि वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यामुळे पुरणपोळीला चव खूप छान येते, म्हणून मी या ठिकाणी 1 चमचा बडीशेप आणि वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालते. आता हे पुरण आपलं थंड होऊ नये म्हणून त्यासाठी झाकण ठेवून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पुरणपात्राने हे पुरण दळून घेतलेलं आहे.
आपलं पीठ भिजायला ठेवून 20 मिनिट झालेले आहेत. आता 20 मिनिटानंतर हे पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, मोजून 20 मिनिटच ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच पिठातला एक छोटासा गोळा काढून मी या ठिकाणी आता पोळी बनवण्यासाठी घेतलेला आहे. हातावर गोल गोल करून त्याला त्याचा वाटीसारखा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने. आणि पूर्णपणे गोल गोल तयार केल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण भरते वेळेस आपल्याला थोडंसं पुरण हे जास्त भरून घ्यायचं आहे, कारण जास्त पुरण भरल्यामुळे पोळी ही मऊ लुसलुशीत होते आणि कमी पुरण भरल्यामुळे पोळी जरा वाताड अशी तयार होते. त्यामुळे जरा जास्त पुरण भरून आपल्याला हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोरड्या पिठामध्ये हे बुडवून घ्यायचं आहे आणि त्याची छान अशी आपल्याला पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना अगोदर कडा लाटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तवा हा छान गरम होऊ द्यायचा आहे. छान गरम झाल्यानंतर मी या ठिकाणी त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लाटून घेतलेली पोळी त्यावरती टाकून घेणार आहोत तव्यावरती. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने, अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, ही पोळी खूपच छान अशी तयार होते. आता ही पोळी आपली थोडीशी खालून भाजल्यानंतर आपण लगेच पलटून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरच आपल्याला ही पोळी आलटून पलटून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. पोळी कधीही भाजताना गॅसची फ्लेम अजिबातच मीडियम करायची नाही, नाहीतर पोळी ही वातड तयार होते. तुम्ही बघू शकता मी आलटून पलटून ही पोळी आता शेकून घेत आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पोळी पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान आपली पोळी टम्माशी फुगलेली आहे. पुरणपोळी बनवताना तेल हे थोडंसं जास्तच लावायचं आहे पोळीला, त्यामुळे पोळी खूप छान अशी लागते. अशा पद्धतीने मी सगळीकडून तेल लावून घेत आहे दोन्ही बाजूने. आता आपली पोळी तयार झाली आहे, ती मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि अशा सर्व पोळ्या तयार करून घेणार आहे. त्यानंतर आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवून त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेणार आहे. एक कांदा मी या ठिकाणी उभा बारीक कट करून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला मोठ्या गॅसवरती थोडंसं तेल टाकून काळा रंग येईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम केल्यावर कांद्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे मोठ्या गॅसवरच कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता आपला कांदा भाजलेला आहे. त्यामध्येच मी एक चमचा धने आणि थोडेसे फूल टाकून घेतलेले आहे, तेही आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता आपला कांदा आणि धना व्यवस्थित असं भाजून झालेला आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच तव्यावरती मी एक टमाटर कट करून टाकलेलं आहे. टमाटरही आपल्याला व्यवस्थित असं छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून मी टमाटरही या ठिकाणी भाजून घेत आहे. टमाटर जास्त वेळ भाजायचा नाही, अगदी थोडा वेळ आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. त्याच तव्यावरती आता मी या ठिकाणी सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरंही आपल्याला कांद्याप्रमाणे आणि टमाट्याप्रमाणे छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त काळसर खोबरं असं करायचं नाही, फक्त थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आता आपलं खोबरंही भाजलेलं आहे, तेही आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि मी भाजून घेतलेलं हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. आता आपण जी आमटीसाठी डाळ काढली होती ती डाळ मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. आमटी बनवण्यासाठी आपण जे डाळीवरचं येळवणी काढलं होतं ते येळवणी मी या ठिकाणी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्येच आता मी 1 चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेत आहे. तुम्ही अशा पद्धतीने आमटी ट्राय करा, ही आमटी खूपच चवीला भन्नाट अशी तयार होते आणि अप्रतिम अशी लागते. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा काळा तिखट टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता मी लगेच 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता या पाण्याला आपल्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला वाटून घेतलेली डाळी त्यामध्येच टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला हे उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरच याला खळखळून उकळी येईपर्यंत व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच वाढवायची नाही, नाहीतर याला उतू जाऊ शकतं, त्यामुळे मीडियम गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान या ठिकाणी उकळी आलेली आहे. आता आपण आमटी बनवायला त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा मी या ठिकाणी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी जर छान फुलली की त्यामध्ये लगेच 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित अशी आपल्याला फुलू द्यायची आहे, त्यामुळेच आमटीला चव छान येते. आणि हे दोन्ही व्यवस्थित फुलल्यानंतर मी या ठिकाणी बारीक कट करून घेतलेला लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान असा ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचा आहे. त्यानंतर लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत आणि ठेचून घेतलेलं अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट या ठिकाणी 1 चमचा टाकलेली आहे. कोथिंबीरची पेस्ट पहिलेही टाकली होती, आताही 1 चमचा टाकून घेतलेली आहे. ते आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे वाटणही आपल्याला व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण व्यवस्थित असं परतून झालेलं आहे आणि त्याला तेलही छान सुटलेलं आहे. त्यामध्ये लगेच मी या ठिकाणी 1 चमचा काळं तिखट टाकून घेतलेला आहे, पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. पहिलंही काळं तिखट टाकलं होतं आणि आताही टाकलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण आमटी ही झणझणीत असल्यानंतरच चवीला खूप छान लागते. आता मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आता छान असं परतून झालेलं आहे. तर आता आपण शिजवून घेतलेलं येळवणी त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि येळवणी टाकल्यानंतर त्याला छान अशी आपल्याला बारीक गॅसवरती उकळी काढून घ्यायची आहे. जास्तही मोठा गॅस ठेवायचा नाही, एकदम बारीक. आणि वरतून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि खूपच छान अशी आमटी तयार झालेली आहे. दिसायलाही खूपच सुंदर आणि सुरेख ही आमटी आता दिसत आहे. झणझणीत अशी कटाची आमटी आता आपली तयार झालेली आहे. आता मी स्लो गॅसवर याला उकळी काढून घेणार आहे.
आता या ठिकाणी आमटीला खळखळून उकळी आलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम झणझणीत अशी कटाची आमटी आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा, एकदम झटपट अशी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.